नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. आज आपण करतो आहोत ती खिचडीच आहे मुगाच्या डाळीची, पण थोडी वेगळ्या चवीची. हे आहे डाळ तांदूळ. तुम्ही तुरीची डाळ घेतली तरी सुद्धा चालेल. ही आपण दोन वाटी घेतलेली आहे. कोणत्याही भाताला वगैरे घालताना साधारण तिप्पट पाणी घालतात, त्याप्रमाणे आपण घालणार आहोत. दोन वाट्या तांदूळ आहेत. हे बटाटे. आपल्याला खिचडीला सांबार मसाला वापरायचा आहे. दरवेळेला आपण काळा मसाला घालतो किंवा मसाला वापरतच नाही, तर छान होते सांबार मसाला जर वापरला तर खिचडी. ज्या असतील त्या भाज्या आपल्याला घालायच्या आहेत. बटाटे, कांदे नेहमीप्रमाणे, टोमॅटो चिरलेले आहेत बारीक, भिजवलेली चवळी आहे, याला आपण चिंचेचा कोळ वापरायचा आहे. काजूही आपण याला वापरणार आहोत. आपण फोडणी करून घेऊया. कुकरमध्येही आपल्याला खिचडी तयार करायची आहे. यासाठी मी तूप वापरते आहे, छान चव येते. आपण तेल तूप दोन्ही वापरू शकता, तेलावर पण छान खिचडी तयार होते. मोहरी, हळद, सुक्या मिरच्या, कांदा, हे दाणे, काजू घालायचे राहून गेले ते, वांगे, बटाटे, टोमॅटो, भरपूर भाज्या घालून घ्यायच्या. जेवढ्या असतील आणि कॉम्बिनेशन चांगली असेल तर आपण भाज्या वापरायच्या. ह्याला छान चव येते. आणि ह्याला एक प्रकारची मीठ घालायचे, थोडंसं शिजवून घ्यायचं. कढीपत्ता, सांबार पावडर माझ्याकडे घरचीही असते, त्यामुळे दोन्ही मी मिक्स केलेलं आहे. धुतलेले डाळ तांदूळ आपण आधी धुवून ठेवतो त्याप्रमाणे धुवून ठेवलेले आहेत, म्हणजे चांगली मोकळी मऊ मोकळी अशी खिचडी तयार होते. डाळ तांदूळ नेहमी धुवून घ्यायचे. बिशीबेळे हुळी अन्न कसं तयार करतो त्याप्रमाणे मनात आलं की खिचडीमध्ये याप्रमाणे केलं तर कसं होईल. ती नुकतीच मी केली आणि आवडली म्हणून मी ही अपलोड करते, तुम्हाला सुद्धा आवडेल. वेगळी चव येते. थोडीशी कोथिंबीर शिजतानाही आपण घालून द्यायचे, छान रंग येतो. आणि नंतर करताही ठेवायचे. परतवून घ्यायचं हे सगळं. तुम्ही आवडीप्रमाणे भाज्या घालू शकता, नाहीतर नुसती सुद्धा मूगडाळ आणि तांदूळाची खिचडी जशी करतो त्याप्रमाणे आपण केली तरी सुद्धा चालते. खूपच सुंदर असा वास दरवळलेला आहे, कारण आपण तुपाची फोडणी केलेली आहे याच्यावर. सगळं छान परतवून घेतल्यानंतर आपल्याला चिंचेचा कोळ घालायचा आहे. तो आपण बघतोय की जवळजवळ वाटीभर म्हणजे पाणी आहे यामध्ये कोळामध्ये. चिंच आपण जेवढी आवडेल त्याप्रमाणे तेवढीच घालायची आहे. त्यामुळे आता पाणी घालताना आपल्याला त्या प्रमाणामध्ये घालायचं आहे. आता मी पाच वाट्या पाणी या हिशोबामध्ये आपण डाळ तांदूळ धुतलेले आहेत. नेहमीची जी आपली वाटी असते आमटीची त्याप्रमाणे घेतलेले आहेत दोन वाट्या. उरलेलं पाणी आता आपण घालून देणार आहोत. शिट्टी केली की आपली ही निराळ्या चवीची म्हणजे सांबार पावडर घातलेली खिचडी तयार होणार आहे. अजून जर आपल्याला मऊ खिचडी हवी असेल तर एखादं वाटी पाणी वाढवायचं, ती पण छान लागते.
तोपर्यंत आपल्याला काही तळण हवं असेल तर आपण ते तळून घ्यायचं आहे. अशी आपली मस्त खिचडी तयार आहे. आता खिचडी म्हटलं की खूप ॲक्सेसरीज लागतात. कढी तरी लागते, तळण लागतं किंवा लोणचं, पापड काहीतरी पाहिजे. तर ही वाफाळलेली खिचडी आपण खाणार आहोत. अशी ही आपली सांबार मसाला घालूनची खिचडी तयार आहे. तुम्ही पण करून बघा, कशी वाटली तेही कळवायला विसरू नका. नक्की करून बघा. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओसह. धन्यवाद.